नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन वाणाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये सोयाबीन पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असल्यास कोणत्या प्रकारचे बियाणे म्हणजेच वाण घ्यायला हवे तर आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सोयाबीन पिकामध्ये तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सोयाबीन पिकाची सविस्तर पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत माहिती दिलेली आहे. लाखो शेतकरी या ॲपपासून फायदा घेत आहे, कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवत आहे. तर तुम्ही देखील या ॲपपासून फायदा घेऊ शकता. चला तर मग बघूया आपण भारी जमिनीसाठी म्हणजे ओलीत क्षेत्रासाठी कोणत्या दोन हजार चोवीस मध्ये टॉप व्हरायटी आहेत तर त्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या ज्या व्हरायटी आहेत सोयाबीनच्या त्या म्हणजे कोणत्या आहे आपण पुढील प्रमाणे बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपली जमीन जर ओलीत असेल किंवा भारी जमीन असेल तर त्यासाठी कोणत्या प्रकारचे वाण निवडायला पाहिजे हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात उद्भवतो. चला तर मग बघूया आपण भारी जमिनीसाठी कोणकोणत्या प्रकारच्या वाणांची निवड आपण करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे वाण आहे ते म्हणजे फुले किमया सातशे त्रेपन्न केडीएस. हे वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसात परिपक्वता होते. तसेच फुले किमया ही चांगल्या प्रकारे विक्रमी उत्पादन देणारी एक जात आहे. चांगल्या प्रकारे नियोजन केल्यास आपण एकरी दहा ते पंधरा क्विंटलच्या दरम्यान चांगले वातावरण असेल तर एकरी पंधरा ते वीस क्विंटलच्या दरम्यान सुद्धा आपण उत्पादन घेऊ शकतो. तसेच हे जे वाण आहे फुले किमया केडीएस, तर ह्या वाणात म्हणजे तांबेरा व मुडकूज रोगास कमी बळी पडतो. तसेच दोन ते तीन दाण्यांच्या शेंगा या वाणास येतात आणि चांगल्या प्रकारचं वाण आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ओलीत भारी जमिनीसाठी दोन हजार चोवीस मध्ये जे दुसरे वाण आहे ते म्हणजेच फुले दुर्वा नऊशे ब्याण्णव केडीएस. हे जे वाण आहे हे शंभर ते एकशे पाच दिवस कालावधीचं जे हे वाण आहे. तर फुले दुर्वा या जातीचे चांगल्या प्रकारे अंतराचे व्यवस्थापन व खत व्यवस्थापन जर केले तर नक्कीच आपण अमृत पॅटर्न पद्धतीने एकरी दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. चांगले वातावरण असेल तर आपण वीस ते बावीस क्विंटलच्या दरम्यान उत्पादन मिळवू शकतो. तसेच याची वैशिष्ट्ये काय आहेत ते म्हणजे तांबेरा रोग, जांभळे दाणे, जीवाणूजन्य टिपके, मध्यम प्रतिकारक्षम, दाणे मोठ्या आकाराचे आणि हार्वेस्टरने काढता येण्यासारखे वाण आहे. तर हे वाण देखील चांगल्या प्रकारचं आहे. तसेच भारी जमिनीसाठी पुढील प्रमाणे जे टॉप वाण आहे ते म्हणजे एम ए यू एस सातशे पंचवीस. तर ही एक नवीन व्हरायटी आहे ज्याचे आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. याचा जो कालावधी आहे ते शंभर ते एकशे पाच दिवसाचा आहे.
हे वाण देखील चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवून देऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीससाठी भारी जमिनीत चांगल्या प्रकारचं वाण म्हणजे जे चार नंबरचं वाण आहे ते म्हणजे रुची सात हजार एक या जातीचे बियाणे आपल्याला मार्केटमध्ये जर उपलब्ध होत असेल तर आपण या जातीची निवड करून योग्य अंतर पद्धतीमध्ये नियोजन केल्यास विक्रमी उत्पादन नक्कीच मिळू शकणार. तसेच शेतकरी मित्रांनो, भारी जमिनीसाठी जे पाच नंबरवर जे वाण आहे ते म्हणजे रुची नऊ हजार एक या जातीचे बियाणे मार्केटमध्ये कमी प्रमाणात उपलब्ध असते. जर हे बियाणे आपल्याला जर मिळत असेल तर याचे बीज उत्पादनास तयार करून समोर जास्त प्रमाणात बियाणे तयार करून समोर चांगल्या प्रकारे आपण म्हणजे उत्पादन घेऊ शकता. हे जे वाण आहे हे देखील रोग प्रतिकारक्षम आहे. तसेच भारी जमिनीसाठी सहा नंबरवर जे वाण आहे ते म्हणजे रुची पाच हजार एक. हे वाणाचा जो कालावधी आहे हा अठ्ठ्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे. या जातीचे बियाणे जर आपल्याला मार्केटमध्ये मिळाले तर नक्कीच आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, भारी जमिनीसाठी जे सात नंबर वाण आहे ते म्हणजे R V S M अकरा पस्तीस. यात नवीन काय आहे ते म्हणजे हे जे वाण आहे हे खूप छान चांगल्या प्रकारचं वाण आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी या वाणापासून चांगल्या प्रकारे दर्जेदार उत्पादन मिळवलेलं आहे. तसेच हे वाणाचे वैशिष्ट्य खूप चांगल्या प्रकारचे आहेत आणि हे वाण शेतकऱ्यांच्या पसंतीत चांगल्या प्रकारे ठरतंय. तसेच गेल्या वर्षी सोयाबीन या पिकावर तांबेरा, मुडकूच, करपा तसेच येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव होता, पण आर व्ही एस एम अकरा पस्तीस या वाणावर येलो मोझॅक, करपा, मुडकूच वगैरे ह्या रोगाचा बिलकुल प्रादुर्भाव झालेला नव्हता. तर गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन या वाणापासून मिळवलेलं आहे. तर तुम्ही देखील भारी जमिनीसाठी या वाणाची निवड करू शकता. तर हलक्या जमिनीसाठी सुद्धा हे वाण चांगल्या प्रकारचं दर्जेदार उत्पादन देऊ शकते. तर सरासरी उत्पादन वीस तर बावीस क्विंटलपर्यंत एकरी देऊ शकते. याचं परिपक्वता दिवस म्हणजे पंच्याण्णव दिवसाचा कालावधी आहे. तर प्रति शेंगा तीन ते चार दाणे याच्यात असतात आणि पिवळ्या मोझॅक व्हायरसला मध्यम ते प्रतिरोधक आहे. तसेच न फुटणारे शेंगा यांत्रिक कापणीसाठी योग्य, हवामानासाठी योग्य असा हा वाण आहे. तर ही सोयाबीनची नवीन जात आहे. या जातीच्या सोयाबीनच्या लागवडीतून चांगले उत्पादन मिळते. सोयाबीनच्या या नवीन जातीचा प्रसार थेट आहे. त्याचा रंग तपकिरी असतो आणि फुलांचा रंग पांढरा असतो. झाडाची उंची पन्नास ते साठ सेमी असून त्याचा कालावधी त्र्याण्णव ते पंच्याण्णव दिवसाचा आहे. त्यात तेलाचे प्रमाण एकवीस पॉईंट पाच टक्के, प्रथिन बेचाळीस टक्के आहे. या जातीचे सरासरी उत्पादन हेक्टरी पंचवीस क्विंटल आहे. त्याचे मूळ म्हणजे मजबूत असतात आणि त्यामुळे मुळाशी संबंधित रोग होत नाही.
शिवाय अनेक कीटकांशी लढण्याची क्षमता देखील त्यात आहे. पाणी साचले तरी त्याचा उत्पादनावर फारसा परिणाम होत नाही. ही जात अवर्षण प्रतिरोधक आहे. शिवाय झाडाच्या मुळे मोठ्या प्रमाणात पसरल्यामुळे मुळे मजबूत होतात, त्यामुळे दुष्काळातही झाडाची आर्द्रता टिकवून ठेवण्यास मदत होते. या कारणास्तव या जातीला दुष्काळ प्रतिरोधक देखील म्हणतात. R V S M जातीची सोयाबीनची उगवण क्षमता नव्वद टक्के आहे. झाडाचा मोठा पसारा आणि लहान दाण्यांमुळे कमी बियांमध्ये जास्त उत्पादन होते आणि झाडाची उंची चांगली असल्याने काढणी करणे सोपे जाते. R V S M अकरा पस्तीस ही सोयाबीनची उच्च उत्पादन क्षमता आणि कीड प्रतिरोधक क्षमतेमुळे प्रगत जात मानली जाते. प्रतिकूल हवामानातही ते उच्च उत्पादन देऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, ही जी variety ही खूप बेस्ट आहे. तर भारी जमिनीसाठी, ओली क्षेत्रासाठी जर दोन हजार चोवीसमध्ये टॉप व्हरायटी आहेत, म्हणजे जे काही सोयाबीनचे वाण आहेत हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर यापैकी तुम्ही कोणत्याही एका व्हरायटीची निवड करून तुमच्या शेतात पेरणी लागवड करू शकता आणि चांगल्या प्रकारे अमृत पॅटर्न पद्धतीने लागवड करून उत्पादन घेऊ शकता. माहिती आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.